आहे धनत्रयोदशी, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून तुम्हाला सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला धनत्रयोदशीच्या हार्दिक खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, कसे सर्वजण मजेत असताना? तर मला ब्लॉग नाही काढला, चला ब्लॉग काढावं. तर कसे सर्वजण मजेत असताना? तर बघा, सकाळचे सव्वा अकरा वाजले आता. तर दिवाळी आली दोन दिवसात, ती कालपासूनच चालू झा चालू झाली म्हणायची, वसुबारस म्हणून. तर मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. तर तुमचं पण दिवाळीची तयारी झालीच असणार आहे, आमची पण होणार आहे, पण आम्ही आता गावाला गेलो करणार आहेत, आम्ही गावाला जाणार आहे ना, त्यामुळे तुमची पण तयारी झालीच असेल. तर चला, गावाला जायची तयारी करायची. माझी तर झाली, अजून मम्मी त्यांची बाकी आहे करायची. मी कालच बॅगेत ते भरल्या, तर अजून काही थोडंफार राहिलं तर ते पण भरायचंच आहे. तर लवकरच मी आता गावाला जाणार आहे. खूप वाईट वाटतं आता. किती मी पाच सहा महिन्याचा झाला विघ्नेश आता, तर तशी मी इथंच होते. मी खरं सातव्या महिन्यापासून आले, सातव्या महिन्यापासूनच मम्मीकडे आले होते. तर आज मी नऊ महिने झाले ना, आता विघ्नेश सहा महिने झाले, तसे नऊ महिने मी इथंच आहे. तर आता आता सासरे जायचं आहे, तर खूप वाईट वाटतं आहे सासरे जायचं आहे. मी इतक्या दिवस आईवडिलांकडे राहून खूप करमायचं नाही आम्हालाच, त्यांना पण नाही करमणार खूप. आता नऊ महिने इथं मी राहिले म्हणल्यावर, पण काय करणार, सासरे जावंच लागतं. तर चला, मम्मी काय करते आपण बघूया. बघू शकता आता काय केले, कसं झालं. एक काळा मसाल्याचा आमटी केली, मुगाची आमटी, तिथे करते भाकरी. खूप ऊन पडलं बाहेर, एवढं गरम होतं आहे ना, खूप गरम होतं आहे, लय ऊन पडायला लागलं आता, त्यामुळे. चला, तुमची पण दिवाळीची तयारी झालीच असेल. तर आमच्या आता गावाला गेलो करणार आहे दिवाळीचं फराळ आणि ते सगळं गावाला करणार आहे. ते काहीच केलं नाही गावाला जायचं म्हणून. तर तुमचं झालंच असेल फराळाचं दिवाळीचं.
ही पण सवारी आता गावालाच आहे, ही पण गावाला जाणार आहे ना भाऊ? गावाला जाणार ना तू? यायचं ना गावाला तुला? गावाला यायचं ना? गाडी बघा कशी सांगत यायचं म्हणते गावाला. यायचं ना? लय छान आहे.
तर आम्ही हिला प्रत्येक वेळेस गावाला नेतो गाडीत. आम्ही इथं ठेवीत नाही तिला एकटीला. तिला गावाला नेलं तर गावाला नेतो, येताना पण घेऊन येतो. तर बघा झोपली, <laughs> तिला लई झोप येते बघा.
वरती केली, म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढूया. व्हिडिओमध्ये माझी साडी आणि साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला आहे, तर बघितलं असेल तर मी नक्कीच कसं वाटतं कमेंट करून सांगा. आत्ताच असं होतं आहे, आत्ताच आंघोळ ते केली त्यामुळे. कधी सासरी जावंच लागतं, आईवडिलांच्या इथे तरी किती दिवस राहणार. आता ते छोटा होता, मला नीट सांभाळता येत नव्हतं म्हणून मी राहिले होते काही दिवस. काही दिवस म्हणजे सहा महिन्याचं होईपर्यंत. आता तो सहा पाच महिने कंप्लीट झाले त्याला, सहावं लागलं आहे. तर आता जायचे सासरी, तर तिथे पण मी ब्लॉग टाकीत जाईन, नक्की बघा माझ्या सासरचा ब्लॉग. तयारी करायची आहे, गावाला जायचे, बॅगेत ते भरायच्या. तर भेटू परत, भेटूया परत आपण. चला,
तुम्हाला खोटं नाही सांगणार, हे बघा सगळ्याच्या आधी ही जाऊन बसली. तिला फक्त ही जर बॅग दिसली का ती बरोबर त्याच्यात जाऊन बसते, कारण तिला माहिती आहे हे कुठंतरी चालले, आता आपण आधीच बसून घ्यावं. हे बघा, अहो लई शानी आहे ही, लई कळत हिला. <laughs> कुठं जायचं माऊ? गावाला जायचं? जायचं गावाला? तिला माहिती आहे आता ही बॅग भरणार आहे, आपण आधी जाऊन बसूया. तर बघा इथं मम्मीने साड्या ते काढल्यात भरायला. त्या मम्मीच्या साड्या आहेत, अजून पप्पाचे भरायचे. हे माझ्या पिल्लूचं ब्लँकेट आहे अंगावरचं, माझ्या सासूबाईने आणलं होतं हे. हे बघा आता ही ना, आता ही उठणारच नाही याच्यातून, बळच उठली ना तरी उठणार नाही. तर बघा मम्मीने अशा काही साड्या काढल्यात तिला गावाला न्यायला घालायला. फक्त कोणी काही करीत असलं का ती पहिली येऊन बसते, लुडबुड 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 त्यांच्यामध्ये करीतच असते. म्हणजे जसं आपण काम करतो ना असं ते तिला पण, मी पण काहीतरी यांना मदत करावं. बघा <laughs> आता ती मनाने उठली नाही ते उठतच नाही. बघा आता
पुढे जायचं का तुला?
कुठे जायचं बाबू? फिरायला जायचं, फिरायला जायचं, कुठे जायचं तुला?
ती उठत नाही पण आता ती स्वतः उठलेली त्याच्यातून.
जायचं कुठं?
तर बघा <laughs> लय हुशार आहे ती.
फिरायला जायचं. पप्पाचे कपडे कुठे आहेत? पप्पाचे कपडे घे घे. पप्पाचे कपडे कुठे आहेत? पप्पा तुझे कपडे कुठे आहेत? कुठे आहेत? बॅगेत भरायला कुठं आहे? हं? चुकुलीचे कपडे घ्या आणि मला भरा कपडे. आणि तुझे कपडे कुठे आहेत? तुझे खाऊ कुठे आहे तुझा खाऊ? खाऊ घे, तुला खाऊ घ्यायचा गावाला खायला.
तिचं पाणी खाणं सगळं सोबतच.
तुला यायचं गावाला, गावाला यायचं आमच्या माऊला, गावाला यायचं आमच्या माऊला दिवाळीला आता. हा आमच्या दिवाळीला गावाला माऊ जाणार आहे.
आमच्या माऊकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा असं काय पसारा, पसारा म्हणजे साड्या काढल्यात घालायला, आपलं बॅगेत भरायला. ते अजून पप्पाचं, माझ्या बहिणीचं अजून भरायचं. आमच्या बॅगा भरल्यात. माझी आहे आणि ही एक आहे. ह्या दोन बॅगी आमच्या आहेत. आणि खायला बघा अशी काय मस्त पूजा केलेली मम्मीने धनतेरसची. हे बघा इथे
तुळशातून दारातून.
तुळशीला इथे लावले कंदील आणि तुम्हाला रांगोळी पण दाखवते. मस्त असं कंदील रांगोळी, तुम्हाला रांगोळी दाखवते कशी आली रांगोळी माझ्या बहिणीने काढली. इथे दिवे लावले. चला कसा वाटला आजचा व्हिडिओ? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.